तरी ठाम उभं राहायचं, असं कणत राहण्यापेक्षा वेळेला असंच सामोरं जायचं. वेळ केव्हाही बदलेल, सुख दुःखाचा खेळ असतो हा सारा. मनाने खचू नकोस वेड्या, बदलेल तो दिवस आणि दिसेल तुला तुझ्या आयुष्याचा किनारा, आणि दिसेल तुला तुझ्या आयुष्याचा किनारा. नमस्कार, मी सोनाक्षी अस्मिता अरविंद टोंबरे, विद्याविकास मंदिर नेरळ शाळेची विद्यार्थिनी, गीता जयंती निमित्त आपल्यासमोर विषय मांडते, वेळेचे महत्त्व. मराठीच्या प्रश्नपत्रिकेत एक प्रश्न असतो, काळ बदला. वर्तमान काळातलं एखादं वाक्य दिलेलं असतं, कंसात लिहिलेलं असतं याचा भूतकाळ करा. भूतकाळातील एखादं वाक्य दिलेलं असतं, कंसात लिहिलेलं असतं भविष्यकाळ करा. मराठीच्या प्रश्नपत्रिकेतला काळ उत्तरपत्रिकेत बदलता येतो, परंतु वास्तविक जीवनातला काळ ना पुढे नेता येतो ना मागे आणता येतो, तो फक्त आयुष्यात एकदाच अनुभवता येतो. एकदाच हाताशी आलेली वेळ ज्याला वापरता येते, क्षणाची ज्याला संधी करता येते, संधीचं ज्याला सोनं करता येतं, त्यालाच यश जिंकता येतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. खरं तर एका वर्षाचं महत्त्व जाणून घ्यायचे असेल तर फक्त फक्त एका मार्काने संधी हुकलेल्या एखाद्या विद्यार्थ्याला विचारा, तो सांगेल एका वर्षाचं महत्त्व. मातृत्वाच्या वाटेवर असलेल्या एखाद्या स्त्रीला विचारा, नऊ महिन्यातील प्रत्येक महिन्याचं महत्त्व. मजुरीला मिळालेल्या मजुराला विचारा, तो सांगेल एका दिवसाचं महत्त्व. मृत्यूशय्येवर पडलेल्या जगज्जेत्या अलेक्झांडरला विचारा एका तासाचं महत्त्व. जो मला फक्त आणखी एक तास जगू द्या अशी केविलवाणी आर्तता करीत होता. आणि एका सेकंदाचं महत्त्व जाणून घ्यायचे असेल तर जाऊन विचारा त्या वांगणी स्टेशनवर जीव वाचवलेल्या त्या मयूरदादा शेळके आणि त्या निष्पाप जीवाला, ते सांगतील एका सेकंदाचं महत्त्व. आणि मग सेकंद, मिनिट, तासाचं, दिवसाचं मोल जर एवढं असेल तर आमच्या वाट्याला आलेल्या आयुष्याचं मोल आणि महत्त्व किती असेल हे आम्हाला लक्षात घेता आलं पाहिजे. ज्याला स्वतःच्या आयुष्याचं मोल आणि मोल कळालं त्याला त्याच्या भविष्याचं महत्त्व उमगलं, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. तुम्हाला माहिती आहे चंद्रावर पहिलं पाऊल टाकणाऱ्या मानवाचं नाव काय? नील आर्मस्ट्रॉंग. मला सांगा, खरंच नील आर्मस्ट्रॉंगच चंद्रावर पहिलं पाऊल टाकणार होता का? उत्तर आहे नाही. नासाचे अपोलो यान चंद्रावर पोहोचले. ते यानाचा प्रमुख पायलट होता एडविन ऑल्ड्रिन आणि को पायलट होता नील आर्मस्ट्रॉंग. ज्यावेळी ते यान चंद्रावर पोहोचले त्यावेळी नासाच्या स्पेस सेंटरमधून पहिला संदेश आला, पायलट फर्स्ट. आता पायलट फर्स्ट म्हटल्याबरोबर एडविन ऑल्ड्रिन ताडकन उठला आणि निघाला. परंतु चंद्रावर पाऊल टाकायच्या अगोदर त्याच्या डोक्यात विचार आला की मी जर चंद्रावर पाऊल टाकलं आणि माझं काही बरं वाईट झालं तर, असा विचार तो करत राहिला. तोपर्यंत नासाच्या स्पेस सेंटरमधून दुसरा संदेश आला, को पायलट नेक्स्ट. आता को पायलट नेक्स्ट म्हटल्याबरोबर नील आर्मस्ट्रॉंग पुढे झाला आणि त्याने चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं आणि जगाच्या इतिहासात चंद्रावर पहिलं पाऊल टाकणारा मानव म्हणून नील आर्मस्ट्रॉंगचे नाव लिहिले गेले. एडविन ऑल्ड्रिनकडे एक क्षमता होती, एडविन ऑल्ड्रिनकडे गुणवत्ता होती, एडविन ऑल्ड्रिनकडे अनुभवही होता, परंतु निव्वळ वेळेचा सदुपयोग न करता आल्यामुळे जागतिक गौरव जो त्याच्या नावावर लिहिला जाणार होता तो त्याने त्याच्या छोट्याशा चुकीमुळे चुकवला.
अहो, दुसऱ्या महायुद्धात बेचिराख झालेल्या जपाननं अवघ्या काही वर्षातच पुन्हा भरारी घेतली आणि स्वतःचे बलाढ्यपण सिद्ध केलं. जपानला पुन्हा उभं राहण्यासाठी काही वर्षांचा काळ जावा लागेल असं म्हणणाऱ्यांना सनसनीत चपराक बसली ती जपाननं जाणलेल्या वेळेच्या महत्वामुळेच. लक्षात असू द्या, जे वेळेला महत्त्व देतात वेळ त्यांनाच महत्त्व देते. खरं तर मला वेळेबद्दल आणखी बरंच काही सांगायचं होतं, परंतु येथे वेळेचे निर्बंध असल्याने वेळेचा आदर करून मी आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद.